Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
15 एप्रिल 2025 रोजी रात्री 7:45च्या सुमारास तक्रारदार नामे रेखा सिद्धेश्वर बिजली, वय 33, राहणार घर नंबर 199/B, मंत्रीचंडक नगर, भवानीपेठ, सोलापूर या त्यांच्या शेजारी राहणाऱ्या दोन स्त्रिया अशा तिघी मिळून रूपाभवानी मंदिर येथे देवदर्शनासाठी गेल्या होत्या. रूपाभवानी मंदिरात देवदर्शन करून मंत्रीचंडक नगरातील राहत्या घरी त्या पायी चालत जात असताना दीप हॉस्पिटलजवळ सार्वजनिक रोडवर त्या आल्या असता तेथे रस्त्याच्या कडेला थांबलेल्या एका अनोळखी इसमाने तक्रारदार रेखा बिजली यांच्या गळ्यातील सोन्याचे गंठण जबरदस्तीने हिसका मारून घेऊन जवळच मोटरसायकल घेऊन थांबलेल्या त्याच्या साथीदारासोबत मोटरसायकलवरून निघून गेला. सदर घटनेबाबत रेखा सिद्धेश्वर बिजली, वय 33, राहणार मंत्रीचंडक नगर, भवानीपेठ, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जोडभावी पेठ पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे भारतीय न्याय संहिता 2023 कलम 309(4), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याच्या घटनास्थळास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकाने भेट दिली. आजूबाजूच्या परिसराचे निरीक्षण केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार व उमेश पवार यांनी घटनास्थळ परिसर आणि आरोपितांच्या घटनास्थळावरून गुन्हा करून निघून जाण्याच्या मार्गावरील CCTV फुटेजची पाहणी करून सदरचा गुन्हा करणाऱ्या इसमांबाबत अत्यंत कमी कालावधीत कौशल्याने तांत्रिक माहिती मिळवली. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकाने सदर गुन्हा करणाऱ्या अनोळखी इसमांबाबत गोपनीयरित्या माहिती काढली. 2 मे 2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांना चोरी केलेले सोन्याचे मंगळसूत्र विकण्यासाठी दोन इसम रूपाभवानी मंदिरमार्गे सराफ बाजारात येणार असल्याची तसेच त्यांच्याकडे नंबर प्लेट नसलेली यामाहा कंपनीची FZ मॉडेलची मोटरसायकल आहे अशी गोपनीय आणि खात्रीशीर माहिती बातमीदारामार्फत मिळाली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकाने रूपाभवानी मंदिराजवळील पाणी गिरणी गेट समोरील रोडवर सापळा लावून संशयित आरोपी नामे हनुमंत रामचंद्र बोडके, वय 22, धंदा पिकअप ड्रायव्हर, मूळ राहणार पाथरूड, जयवंतनगर, धाराशिव, सध्या राहणार अण्णाभाऊ साठेनगर, धाराशिव, नागेश उर्फ नागनाथ दर्याप्पा पाटोळे, वय 23, धंदा चालक, मूळ राहणार निरंकार कॉलनी, प्लॉट नंबर 47, संजय नगर, सांगली, सध्या राहणार सचिन लगदिवे यांच्या घरी भाड्याने गणेशनगर, धाराशिव यांना ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यात त्यांना गुन्हा करण्यासाठी वापरलेली यामाहा कंपनीची FZ मॉडेलची काळ्या रंगाची मोटरसायकल, ज्याची अंदाजे किंमत 1 लाख रुपये, दोघांनी मिळून चोरी केलेले विक्री करण्यासाठी आणलेले सुमारे 1.5 तोळा वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र, अंदाजे किंमत 70,000 रुपये, विवो कंपनीचा मोबाईल 10,000 रुपये किमतीचा, असं एकूण 1,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून रात्रीच्या वेळेस घडलेला जबरी चोरीचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा अल्पावधीतच कौशल्याने उघडकीस आणला. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.